नमस्कार. लग्न हा केवळ सामाजिक विधी नाही, तर तो एक कायदेशीर नातेसंबंध देखील आहे. आज आपण समजून घेणार आहोत मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणजेच लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे काय आणि ते महत्त्वाचं का असतं. माझे मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणजेच लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे काय, तर ते एक पती-पत्नीच्या नात्याला सरकारकडून दिला जाणारा कायदेशीर पुरावा आहे. यामुळे तुमचं लग्न कायदेशीर दृष्ट्या वैध ठरतं. लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे पुढील कारणासाठी महत्त्वाचं आणि आवश्यक ठरतं. पहिलं म्हणजे पासपोर्ट आणि व्हिसासाठी. लग्न झाल्यावर तुम्हाला पासपोर्ट किंवा व्हिसा काढायचा असेल तर तुम्हाला लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे आवश्यक असतं. प्रॉपर्टी किंवा नामांकनासाठी तुम्हाला तुम्हाला तुमच्या जे तुमचे अँसेस्टर आहेत, तुमचे जे वडीलधारी आहे, त्यांच्याकडनं समजा तुम्हाला प्रॉपर्टी जर मिळणार असेल तर तुम्हाला लग्न नोंदणी प्रमाणपत्र किंवा म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुमच्या नावावर असणं गरजेचं आहे. ते जर असेल तर तुम्हाला नामांकनासाठीही तुम्ही ते वापरू शकता. इन्शुरन्स क्लेमसाठी समजा तुम्हाला ते इन्शुरन्स क्लेम करायचा आहे, मेडिकल किंवा लाईफ इन्शुरन्स, तर तुम्हाला लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे अत्यंत आवश्यक असतं. बँक किंवा इतर आर्थिक व्यवहारासाठी, बँकेच्या अनेक आर्थिक व्यवहारांसाठी तुम्हाला लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाचं ठरतं. शेवटचं म्हणजे भविष्यातील काही वाद टाळण्यासाठी, म्हणजेच भविष्यातील कायदेशीर वाद टाळण्यासाठी लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. भारतामध्ये लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे दोन कायद्याच्या अंतर्गत मिळतं. पहिलं म्हणजे हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 आणि स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954. धर्म, लग्नाची पद्धत आणि परिस्थितीनुसार योग्य कायदा निवडला जातो.
लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळण्याची प्रक्रिया काय आहे ती आपण आता समजून घेऊया. सर्वप्रथम लग्न नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटसाठी अर्ज सादर करता यायचं. त्यानंतर त्याच्यासाठी जी आवश्यक कागदपत्रे ती जमा करायचं आहे. त्याच्यानंतर साथीदार, साक्षीदार यांच्यासोबत मॅरेज रजिस्ट्रारसमोर तुम्हाला हजर राहावं लागतं आणि ह्या सगळ्या प्रक्रिया पार पाडल्यानंतर तुम्हाला मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणजेच लग्न नोंदणी प्रमाणपत्र मिळतं, प्राप्त होतं. आता आपण पाहूया की मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणजेच लग्न नोंदणी प्रमाणपत्रासाठी कुठल्या कुठल्या कागदपत्रांची आवश्यकता असते. सर्वप्रथम आपण बघूया की जे पती पत्नी आहेत त्यांना काय काय डॉक्युमेंट्स किंवा काय काय कागदपत्र जमा करावे लागतात. तर त्यांच्या अस्तित्वाचा आणि रहिवासाचा पुरावा 3 पुरावे द्यावे लागतात. तसेच 3 साक्षीदारांचे व्यवसायाचे, रहिवासाचे आणि अस्तित्वाचे 3 पुरावे किंवा कागदपत्र द्यावी लागतात. पती, पत्नी आणि 3 साक्षीदार यांचे प्रत्येकी 2 फोटोग्राफ द्यावे लागतात. लग्नाची आमंत्रण पत्रिका जोडावी लागते. लग्न लावणारे जे गुरुजी असतात किंवा भटजी असतात त्यांचा अस्तित्वाचा आणि रहिवासाचा साक्षांकित पुरावा द्यावा लागतो. तसेच पती पत्नीचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID ही द्यावा लागतो. डॉक्युमेंटेशनपासून प्रमाणपत्र मिळेपर्यंत संपूर्ण प्रक्रिया ही सोपी, जलद आणि कायदेशीर पद्धतीने करून देण्यासाठी काही रजिस्टर्ड ॲडव्होकेट्स आहेत की जे तुम्हाला या संदर्भात मदत करून देतात. तर आजच तुमचं लग्न कायदेशीर पद्धतीने रजिस्टर्ड करून घ्या आणि कायदेशीरदृष्ट्या सुरक्षित व्हा. मी सौरभ चांदोरकर, लीड लॉयर, the Chandorkar associates. कायदेशीर सेवांमध्ये एक विश्वासार्ह नाव. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल.